जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील चतुर्शिंगी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे आणि पुणे विद्यापीठामध्ये ललित कला केंद्र या ठिकाणी जो काही मारहाणीचा प्रकार घडला नाटकावरून, त्याविषयी या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. 8 तारखेला जो इशारा मोर्चा आहे, त्या इशारा मोर्चाच्या संदर्भात या ठिकाणी सगळे पुण्यातील आंबेडकर चळवळीतील पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी झालेले. सतीश भाऊ, काय प्रकार आहे पुणे विद्यापीठात, काय घडलं?
जय भीम. विषय असा आहे की शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे सांस्कृतिक दहशतवाद जे काही संघटनेने माजवलेला आहे विषमतावादी, त्याच्या विरोधामध्ये प्रशासन योग्य पद्धतीनं कारवाई करत नाही. त्यामुळं विद्यार्थी आणि शिक्षक आणि पालक लोकांमध्ये ह्या संघटनेची दहशत निर्माण झाली. त्यामुळं आणि विद्यार्थ्यांना मारहाण झाली, प्रोफेसरांना मारहाण झाली पुणे विद्यापीठात. त्यामुळं आंबेडकरी चळवळीच्या वतीनं हे सगळा प्रकार थांबावं याच्यासाठी इशारा मोर्चा आयोजित केलेला आहे.
काय झालं आता? पोलीस स्टेशनमध्ये चर्चा झाली, परमिशनबद्दल चर्चा झाली, काय सांगितलं गेलं?
परमिशनबद्दल अप्पर पोलीस आयुक्त शर्मा साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये पोलिसांनी आम्हाला विनंती केली की आपण मोर्चा न काढता काही शिष्टमंडळ येऊन आम्हाला भेटावं, परंतु नेहमी नेहमी आम्ही शिष्टमंडळ भेटत असतो, त्याच्यावर कुलगुरू अथवा विद्यापीठ कुठलीही कारवाई करत नाही. हा वाद वाढतच चाललेला आहे. यामुळे आम्ही अप्पर साहेबांना सांगितलं, काही झालं तरी चालेल, पण आम्ही मोर्चा काढणारच आहोत आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही की विद्यापीठाला दाखवणार आहोत की ज्या विद्यापीठामध्ये म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांची भयभीत झालेली जी लोकं आहेत त्या लोकांना आम्ही संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि कुठल्याही प्रकारचे घाबरून न जाता आपण या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि विद्यापीठाला आपण दाखवून दिलं पाहिजे की आम्ही बी काही कमी नाही, परंतु शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने, बाबासाहेबांच्या विचाराने आम्ही हा मोर्चा अतिशय सुंदर आणि सुरेख पद्धतीने करणार आहोत. मी संजय कांबळे, सामाजिक कार्यकर्ता.
काय सांगाल, या मोर्चाचे नियोजन झालेलं आहे, तर 8 तारखेला या मोर्चाला किती लोक असतील आणि कशा प्रकारे असेल हा मोर्चा?
हा मोर्चा हजारोच्या संख्येने होणार आहे आणि मोर्चा ठरलेल्याप्रमाणे होणार आहे. आणि मोर्चा हा याच्यासाठी काढला जाणार आहे की हा एक इशारा मोर्चा आहे. या ज्यापासून आपण बघतोय RSS आणि BJPचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून अशा प्रकारचं काय आम्ही काय खायचं नाही, आम्ही काय करायचं, आम्ही कुणाची काय बोलायचं, असे अनेक बर्डन आपल्या लोकांवर टाकण्यात येतात. आम्ही कोणते नाटकं बनवले पाहिजे, आम्ही कोणते पिक्चर, अशा पद्धतीचा दबाव अलीकडच्या काळामध्ये खूप खूप वाढलेला आहे. त्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढून आम्हाला हा लोकांमध्ये विश्वास द्यायचा आहे की अजूनही संविधानाचं राज्य आहे, पोलिसांचं राज्य आहे, हे काही झुंडशाहीचं राज्य नाही आहे आणि हे समता, स्वातंत्र्य, बंधुतावरील न्यायावर आधारित राज्य आहे आणि आम्हाला लोकांना एक आत्मविश्वास द्यायचा आहे, त्यासाठी हा मोर्चा असणार आहे. आणि हजारोच्या संख्येने संपूर्ण आंबेडकरी चळवळीतील समाज या मोर्चामध्ये सामील होऊन हा एक आम्ही ह्या माध्यमातून पुणे हे केंद्रबिंदू आहे, पुणे म्हणलं तर जिथं पुण्यात होतं आणि आम्ही हा एक इशारा देणार आहे. हा इशारा असणार आहे की हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरील राज्य आहे. म्हणून या तुमच्याद्वारे मी सर्वांना आव्हान करतो की 8 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये सर्वांनी, सर्व आंबेडकरीतील चळवळीतील गटातटांनी सर्व मतभेद बाजूला सारून संविधानासाठी आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे.
या ठिकाणी पुणे हे शिक्षणाचं केंद्र आहे, ITचं माहेरघर आहे. या ठिकाणी नडगम, यशवंतजी नडगम आहे, जे पॅन्थरचे अतिशय लढाऊ व्यक्तिमत्व आहे आणि पॅन्थरचा जो धगधगता काळ आहे हा या पॅन्थरला कुणी रोखू शकलं नव्हतं, अशा प्रकारचं यांचं नेतृत्व आहे. या ठिकाणी ते मुद्दामून या प्रश्नासाठी हे जे काही घडलेलं आहे अनुचित प्रकार घडू नये, शिक्षण आहे तिथं फक्त शिक्षणच चालावं, धार्मिकता तिथं नको आहे, जातीवाद तर नको आहे तिथं, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. साहेब, काय सांगाल या मोर्चाबद्दल? किती लोक असतील, कशा प्रकारे हा मोर्चा असेल, लोकांना काय आवाहन कराल?
गेली 3 वर्ष मी बघत आहे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये, माता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मी स्वतः डोळ्यांनी बघत आहे की किती तिथं जातीवाद चाललाय, किती आपले बहुजन समाजाचे किती विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यावरती भयमुक्त वातावरण आहे. आता कित्येक विद्यार्थी विद्यार्थ्यांनी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना घेऊन गेले, त्यांचं अर्धवट शिक्षण सोडून. याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार आहे तिथलं प्रशासक. याला जबाबदार कोण आहे? तिथं मचवणारी ती RSSची आणि भाजपची तो मिलिंद एकबोटे आणि तो राम सातपुते आणि तो धीरज घाटे पुणे शहर अध्यक्ष, ह्या सर्व प्रामुख्याने प्रत्येक वेळेस जाणार विद्यार्थ्यांवर दहशत निर्माण करणार. ते भारतीय युवा मोर्चाचे आणि RSSचे कार्यकर्ते जातात, तिथल्या विद्यार्थ्यांना आतमध्ये जाऊन मारतात. परवा तर त्यांनी ते ललित कलामच्या पूर्णच्या पूर्ण त्यांचं उद्ध्वस्त करून त्यांना मारहाण करून त्यांच्यावरच खोटे केसेस केल्या. परत तेच मोर्चा काढतात, त्यांचं सरकार आणि तेच मोर्चा काढतात. म्हणजे किती मोठं भयाचं वातावरण ते झालंय हे तुम्ही समजू शकता. आत्ता मी पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या आंबेडकर जनतेला, आंबेडकर चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक युवती युवतीला मी तुमच्यासाठी तुम्हाला ऐलान करतो. काल अक्कलकोटमध्ये 1 लाखाचा मोर्चा झाला बहुजन समाजाचा, फक्त बौद्धांचा. कशासाठी? तो हाच प्रकार आहे. तर हा प्रकार पूर्ण महाराष्ट्र देशात चालू आहे. तर ही विद्येचं माहेरघर आहे, पुणे विद्येचं माहेरघर आहे. त्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे खरंच इथून विद्यार्थी घडतात, इथं संशोधनासाठी विद्यार्थी येतात, काही चांगलं घडवण्यासाठी विद्यार्थी येतात. इथं या ठिकाणी असे जातीवाद आणि असा चुकीचा प्रकार घडू नये आणि या विद्यार्थ्याला आपण त्यांना सहानुभूती आणि त्यांना आपण आहात हे दाखवण्यासाठी लाखोच्या संख्येने पुणे विद्यापीठला 8 फेब्रुवारी दुपारी 2 वाजता आपल्या ते लाखोच्या ताग्यामध्ये तिथं धडकायचं आहे. आम्ही समाज माध्यमात येतोच आहे. आम्ही तुमच्या घराघरात, चौका चौकात, व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमात तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण तुमचं पण कर्तव्य, तुमचा पण विद्यार्थी उद्या पुणे विद्यापीठामध्ये शिकायला येणार आहे. माझ्या इथं पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातून तुम्हाला सांगतो, अशा अशा जिल्ह्यातनं विद्यार्थी तर शिकायला येतात. त्यांना एक टायमाचं जेवण नाही, दोन टायमाचं जेवण खाणारे एक टाईम खाऊन तिला शिक्षण घेतात. का तर इथं शिकून काहीतरी करून आपल्या परिवारासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी काहीतरी करावं असे विद्यार्थी आहेत. कारण PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना आताचा उपमुख्यमंत्री म्हणतो PhD करून करणार काय? आता एवढी घाण बोलणारी जे जर मंत्री झाले असतील तर ह्यांना जर धडा शिकवायचा असेल, आपल्या विद्यार्थ्याला संरक्षण द्यायचं असेल आणि पुणे विद्यापीठामध्ये चांगलं वातावरण करायचं असेल तर सर्व समाज एकवटला पाहिजे आणि 8 फेब्रुवारी दुपारी 2 वाजता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गेटवर आलंच पाहिजे. समाजाला कळकळीची हात जोडूनची पॅन्थरची रामदास आठवले साहेब केंद्रीय मंत्री त्यांच्यातर्फे विनंती करू. सर्वांना सप्रेम जय भीम.
जो मोर्चाचा विषय आहे की पुणे विद्यापीठाने सांगितलं आहे की मोर्चा या ठिकाणी होणार नाही, मोर्चा नोव्हेंबरपासून या ठिकाणी मोर्चाला बंदी घातलेली आहे, तर तुम्ही काय म्हणाल यावर?
नाही नाही नाही, मोर्चाला बंदी हे कोणासाठी आहे? अहो, ज्यांचं सरकार आहे तेच मोर्चा करतात, त्यांना बंदी असेल. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारी ही एकमेव अशी रिपब्लिकन पूर्ण ही रिपब्लिकन पक्ष आहे सर्व, म्हणजे रिपब्लिकन गट आहेत. आम्ही कुठल्याही गटातटात असलो तरी पण संविधानाच्या ज्या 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 वेळेस संविधानावर हल्ला होईल त्या त्यावेळेस आम्ही एकत्र येणार आणि आम्हाला कोण रोखतंय रोखू द्या.
धन्यवाद.
जाऊ सर, मी जातो लगेच तिथं येतो.
बोला.
पत्रकार.
नाही ना गरज आहे मी.